मित्रांनो, ऋतू कोणताही असो, आहार पौष्टिकतेने परिपूर्ण असेल तर निरोगी आणि तंदुरुस्त राहता येते. मात्र ऋतूचे तापमान लक्षात घेऊन गरम किंवा थंड गोष्टींचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. हिवाळ्यात बाहेरील वातावरण थंड असल्यामुळे बाह्य अग्नी शरीरामध्ये कोंडला जातो, त्यामुळे जठराग्नी वाढतो. म्हणून या ऋतूमध्ये भूक जास्त लागते आणि पचायला जड असलेले पदार्थ देखील नीट पचतात. म्हणून जुलाब, उलट्या, पित्त आदी पोटाचे विकार शक्यतो हिवाळ्यात होत नाहीत. हिवाळ्यामध्ये थंड वातावरणामुळे त्वचा रुक्ष होते. तो रुक्षपणा घालवण्यासाठी स्निग्ध पदार्थ खाणे गरजेचे असते. हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी असल्याने आणि बाहेरील वातावरणात थंडावा असल्याने सर्दी, अंगदुखी, खोकला, खवखव अशा समस्या होणे अगदी सामान्य आहे. तसेच आपण थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडेच घालणे आवश्यक नाही, तर त्याचबरोबर थंडीपासून आपले रक्षण करणाऱ्या गोष्टींचे सेवन करणे देखील आवश्यक आहे. थंडीच्या दिवसात तुमच्या आहारात गरम असलेल्या अशा काही पदार्थांचा समावेश करा जे तुमचे शरीर आतून उबदार ठेवण्यास मदत करतील. त्याचबरोबर पोषक तत्वांनी समृद्ध असल्याने प्रतिकारशक्ती वाढवण्यास देखील उपयुक्त असतील. त्यामुळे तुम्हाला हंगामी आजारापासून दूर राहता येईल. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते पदार्थ आहेत जे तुम्हाला हिवाळ्यात उबदार ठेवण्यास मदत करतील. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नट्स आणि सुकामेवा. हिवाळ्यात तुमच्या आहारात बदाम, किशमिश, अक्रोड आणि अंजिराचा समावेश करा. यांसारख्या सुकामेव्यामध्ये प्रथिने, पोटॅशियम आणि कॅल्शियमसह अनेक आवश्यक पोषक तत्व असतात. तसेच त्यांचा प्रभावही उष्ण असतो. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि शरीराला आतून उष्णता मिळेल. याशिवाय स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळण्यासोबतच योग्य पचन, वजन सांभाळणे असे अनेक फायदे होतील. जवसाच्या बियांचे सेवन करा. थंडीच्या दिवसात तुमच्या आहारात अळशीच्या बियांचा समावेश करा. तुम्ही दररोज या बिया भाजून अर्धा किंवा एक चमचा भाजलेल्या बियांचे सेवन करा किंवा तुम्हाला आवडत असल्यास या बियांचा लाडूमध्ये समावेश करून रोज एक लाडू खाऊ शकता. हिवाळ्यात गुळाचे सेवन करा. हिवाळ्यात शरीर आतून उबदार ठेवण्यासाठी तुमच्या आहारात साखरेचे प्रमाण कमी करून त्याऐवजी आहारात मर्यादित प्रमाणात गुळाचा समावेश करा. त्यामुळे अधिक उष्णता आणि खनिजे शरीराला मिळतात. रोज थोडासा गूळ खाल्ल्यास सर्दी खोकल्यापासून बचाव होतो.
तसेच पचनक्रियेला फायदा होतो आणि शरीरात रक्त तयार होण्यासही मदत होते. यात व्हिटॅमिन सी देखील थोड्या प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. गूळ आणि घीच्या छोट्या कलछीमध्ये बनवलेल्या सोंठ पावडर हिवाळ्याच्या थंडीशी लढण्यासाठी उत्तम आहे. पण लक्षात ठेवा, गूळ हा फक्त साखरेचा पर्याय असून मधुमेही लोकांनी तो टाळणे गरजेचे आहे. तिळाचे सेवन करा. थंडीच्या या दिवसात अनेक लोक शरीर उबदार राहण्यासाठी त्यांच्या आहारात तिळाचे लाडू बनवून त्याचे रोज सेवन करतात. तीळ शरीरासाठी खूप फायदेशीर देखील आहेत. तुम्ही तीळ भाजून खाऊ शकता. हे कॅल्शियम, प्रोटीनचा चांगला स्रोत आहे. मात्र ज्यांना युरिक ॲसिडची समस्या आहे त्यांनी तीळ मर्यादित प्रमाणात खावे आणि भाजण्याऐवजी भिजवून खाणे चांगले मानले जाते. आहारात या हिरव्या भाज्यांचा समावेश करा. हिवाळ्यात तुमच्या आहारात मेथी, चवळी आणि मोहरीच्या हिरव्या पानांची भाजी यांचा आहारात समावेश करावा. त्यांच्या सेवनाने शरीराला आतून उष्णता मिळते आणि पोषण मूल्य वाढून रोगप्रतिकारशक्ती निरोगी राहते. हिरव्या भाज्यांमध्ये तेल मसाल्यांचा फारसा वापर होत नाही, त्यामुळे फिटनेसच्या दृष्टीनेही फायदेशीर आहे. खट्टे फळ. संत्रे आपल्या रोगप्रतिकारशक्तीसाठी फायदेशीर आहे. रोज एक संत्र किंवा दुसरे खट्टे फळ खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवण्यास मदत होते. धान्य. जर तुम्ही तुमच्या आहारात साबूत धान्य समाविष्ट करतात तर तेही तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करेल. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. हाडांचे आरोग्य राखण्यासाठी आहारात दूध, दही, पनीर आणि छाछ यांसारख्या दुग्धजन्य पदार्थांचा समावेश करणे आवश्यक आहे. गरम मसाले. भारतीय जेवणात अनेक मसाल्यांचा वापर केला जातो. हे मसाले फक्त तुमच्या जेवणाची चव वाढवत नाहीत तर तुम्हाला अनेक आरोग्य समस्यांपासूनही वाचवतात. हिवाळ्यात तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुमच्या आहारात अद्रक, हळद आणि दालचिनीचा समावेश करू शकता. हिवाळ्यात टमाटर आणि भाज्यांपासून बनलेला पौष्टिक सूप तुमच्या आहारात समाविष्ट करणे फायदेशीर आहे. हे तुम्हाला आवश्यक व्हिटॅमिन आणि मिनरल्स देण्यास मदत करेल. जडीबुटी, वनस्पती आणि बिया. तुलसी ही एक जडीबुटी आहे जी सर्दी आणि बुखारपासून वाचवते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते. अद्रक खूप गरम असते. अद्रकचे तुकडे लिंबू आणि मिठासह जेवणाबरोबर खाणे सर्वसामान्य आहे, तर अद्रक चहा घेणेही खूप फायदेशीर ठरते. खजूर फळांची प्रकृती गरम असते आणि हिवाळ्याच्या महिन्यात त्यांचा अत्यंत फायदा होतो. ते फक्त फायबर, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी आणि B3चे उत्तम स्रोत नाहीत तर ते ऊर्जेचाही उत्तम स्रोत आहेत.
ताजे आणि सुके फळ. पपई आणि अननस शरीरात उष्णता आणतात असा समज आहे. आंबा व्हिटॅमिन सीने भरपूर असतो आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उत्तम आहे. जैतून आणि गोंद. थंड दिवसांमध्ये हाडांचा, बदनचा आणि जोडांचा त्रास वाढतो. या दरम्यान शरीराला खनिजांची गरज पूर्ण करणे आवश्यक आहे. अशावेळी जर तुम्ही जैतून आणि गोंदचे सेवन कराल तर त्यामुळे शरीराला फायदा होईल. मेथीच्या दाण्यांचे मर्यादित प्रमाणात सेवन केल्यास हाडांच्या आणि जोडांच्या आरोग्यात सुधार होतो. तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात गरम पाणी आणि मधापासून करू शकता. मध खनिजे, व्हिटॅमिन, फ्लेव्होनॉइड्स आणि एन्झाईमने भरपूर असतो, जे तुमची आतडे स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. गरम पाण्यात मध मिसळून प्यायल्याने शरीराला विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. या व्यतिरिक्त हे उपाय वजन कमी करण्यासाठी देखील फायदेशीर मानले जाते. तुम्हाला अंडे आणि मांस आवडत असतील तर तुमच्यासाठी हा उत्तम पर्याय असू शकतो. हे भोजन व्हिटॅमिन B12ने भरपूर असतात, जे रोगप्रतिकारक शक्तीची कार्यप्रणाली वाढवतात. या व्यतिरिक्त हे भोजन थकवा आणि सुस्तपणा कमी करते. केसरचे सेवन तुमचे शरीर गरम ठेवते, तुमची त्वचा मुक्त कणांपासून वाचवते, वजन कमी करण्यास मदत करते आणि कर्करोग आणि अल्झायमर दूर ठेवतात. गरम पेय पदार्थांचे चाहते यांच्यासाठी ही निश्चितपणे चांगली बातमी आहे, कारण हिवाळ्यात त्यांचे सेवन केल्याने शरीर आतून गरम होते. कॉफी हा एक उत्तम पर्याय आहे, जो दिवसात 2 वेळेपेक्षा जास्त नसावा. या हंगामात हॉट चॉकलेट, चहा किंवा फक्त एक कप गरम दूध तुमच्या कामी येतील.